दिल्लीची नजर नेहमीच महाराष्ट्रावर वाईट राहिली असल्याचा जोरदार हल्लाबोल सुप्रिया सुळे यांनी भाजपवर केला. अदृश्य शक्तींनी कधी महाराष्ट्रावर प्रेम केलं नाही, तसंच महाराष्ट्रातलं राजकारण गलिच्छ झालं हे दुर्दैवी आहे, अशी खंत देखील सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली. तर सांगलीच्या आटपाडी इथं खानापूर विधानसभा मतदारसंघातले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारानिमित्त आयोजित सभेत बोलत होत्या.
की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे. सेनेवरही जो घात झाला, जे चिन्ह आहे ना ते चिन्ह हे बाळासाहेब ठाकरेंनंतर ते चिन्ह उद्धवजींचंच आहे, हे मला इथे येऊन तुम्हाला सगळ्यांना सांगायचं. हे सगळ्या पक्षांमध्ये जे विभाजन झालं हे अदृश्य शक्तीचं कट कारस्थान आहे. त्यांनी महाराष्ट्रावर कधी प्रेम केलं नाही, दिल्लीनी नेहमी वाईट नजरेनेच महाराष्ट्राकडे पाहिलं.
Zee twenty-four Taas.